तर नमस्कार, राम राम, जय श्रीराम. मित्रांनो, आत्ताच आमची पंढरपुरामधली सकाळ झालेली आहे. सुंदर असा आम्ही आंघोळ तेन केलेला आहे. आता मस्त थोडं मेकअप तेन करून कांती लावून आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहोत. सर्व टीम आमच्या आंघोळ्या तेन झालेले आहेत. अतिशय छान सोय या ठिकाणी आम्ही आमची झालेली आहे. चला तर मग जाऊ. तर फायनली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही या ठिकाणी मस्त जिथं आम्ही निवासस्थानी होतो तिथून आम्ही आता दर्शनासाठी निघालो आहोत. सकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा साडेसहाचा टायमिंग झालेला आहे. तर आम्ही इथून दर्शनासाठी जाणार आहोत. तुम्ही माझे पाहू शकता मस्त अतिशय छान सोय व सुंदर असे निवासस्थान या ठिकाणी प्रशासकीय निवासस्थानामध्ये आम्ही राहिलेलो होतो. तर चला मित्रांनो, जाऊ दर्शनासाठी. मस्त पांडुरंगाचं दर्शन सकाळ सकाळी घेऊया. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आज दोन फेब्रुवारी सुंदर असा हा विठ्ठल रुक्मिणीचा शुभविवाह आणि ह्या योग प्रसंगी आम्ही सर्व मित्र परिवार पंढरपुरामध्ये इथे आलेलो आहोत. हा कालच तुम्हाला माहित आहे, आजचा आमचा पंढरपुरातला दुसरा दिवस आहे. तर तुम्ही मागे पाहू शकता श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा. या शुभ विवाह सोहळ्याला आम्ही सर्व लामजनकर वराडी म्हणून इथं आलो आणि अतिशय छान वाटते, कारण देवाच्या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही सामील होणार आहोत. आम्हाला खूप असा आनंद आहे. त्या आनंद प्रसंगी सर्वांनी घरी कोणी न बसता आम्ही वराडी या निमित्तानं सर्वजण आलेलो आहोत. खरं का नाही माऊलीचं म्हणणं? माऊली, कसं वाटते पंढरपुरामध्ये येऊन?
छान.
छान वाटते का नाही?
छान.
माऊली सहित विवाह सोहळ्याला पांडुरंगाचे आलेले आहेत. आमचं नशीब आहे, आमचं भाग्य आहे की आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं का नाही माऊली? <laughs> चला तर अतिशय सुंदर विवाह सोहळ्याला सर्व साक्षी आम्ही झालेलो आहोत. सुंदर असा आमचा दिवस आजचा झालेला आहे. आता आम्ही पुंडलिकाच्या दर्शनाला खाली जाणार आहोत. सुंदर असं चंद्रभागे जाऊन दर्शन घेणार आहोत. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, पांडुरंग विठ्ठल. तर मित्रांनो, कसं वाटतंय सांगा तुम्हाला? झगमग पंढरपूर, एकदम अशी अतिशय प्रशस्त असं वातावरण, सुंदर अशी सकाळ, जी स्वर्गात आनंद नाही ती पंढरपुरामध्ये आहे. कारण गरिबाचा पांडुरंग असं म्हणलेला हा देव, त्याचप्रमाणे आम्ही सर्व भावी भक्ताची अतूट अशी श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेचं श्रेय असं आहे की त्याच्या कृपा आशीर्वादानं सर्वांचं चांगलंच होतं आहे. समाधानी आणि प्रसन्न वातावरण वाटणार असा पांडुरंगाचं दर्शन आम्ही सकाळ सकाळी केलेलं आहे. आणि या सुंदर वातावरणामध्ये आम्ही आज सुंदर असा निसर्गामध्ये देवाच्या विवाहस्थानी आम्ही इथे आलेलो आहोत आणि ह्याच्या शुभ प्रसंगी आम्ही सहित वराडी म्हणून आलो आहोत. तर चला मित्रांनो, जाऊ चंद्रभागेला. सुंदर असं पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं आहे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून असं ठरवलं की आता आपण काहीतरी दान केलं पाहिजे. या निमित्तानं आता आम्ही बिस्किट पोळ्याचं कार्टन घेतलेलं आहे मोठं आणि ते आता आम्ही वाटप करणार आहोत. तर सर्वांनी आपल्या कमाईमधून थोडी कमाई आपल्या धर्मासाठी किंवा गोरगरिबासाठी दिली पाहिजे हे सांगण्याचा हेतू आहे. तर आम्ही आता पूर्ण एक कार्टून घेतलेलं आहे गुड्डेचं आणि आम्ही सर्वजण वाटणार. तुम्ही पाहू शकता बुगभ्याच्या हातात आहे आणि आम्ही आता सर्वजण दान करणार आहोत. रामकृष्ण हरी. तर आत्ताच आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की आपण आपल्या कमाईतून देवासाठी, धर्मासाठी व गोरगरिबासाठी काय तर दान केलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही सर्वांनी मिळून तुम्ही पाहू शकता पूर्ण एक कार्टन बिस्किट पुडे घेतलेले आहेत आणि चंद्रभागेच्या कडला जे काही गोरगरीब बसलेले आहेत त्यांना आपण आता बिस्किट पुडे वाटप करणार आहोत. मोठाच कार्टून आहे बिस्किट पुड्याचं घेतलेला आहे आणि आता वाटप करणार आहोत. सर्वांनी अन्नदान आपल्या कमाईतून थोडंफार केलंच पाहिजे. कोणत्या कोणत्यातूनच काय तर आपलं कल्याण होतं. गोरगरिबाचा आशीर्वादही घेतला पाहिजे. सर्व कमाईतून आपल्या जसं नसून काही त्याच्यावर अधिकार गोरगरिबाचाही असतो. तर चला मित्रांनो, आपण जाऊ आणि आता बिस्किट पुडा वाटप करू. रामकृष्ण हरी. चंद्रभागेमध्ये आम्ही आत्ताच आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि सुंदर असं या ठिकाणी आम्ही आता बिस्किट पुड्याचं वाटप करत आहोत सर्व टीम. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्वजण सेवेचे ठाई असं समजून सर्वजण आम्ही सेवा करणार आहोत.
चंद्रकांत कविलकर यांच्या नावावर नावाने एकशे एक रुपये अन्नछत्राला.
तर मित्रांनो, फायनली खूप सारे असं शॉपिंग झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आम्ही पांडुरंगाची आणि कृष्णाची मूर्ती घेतलेली आहे. सर्व जणांची शॉपिंग, भरपूर असं सामग्री घेऊन आम्ही या ठिकाणी आता गावाकडे निघणार आहोत. सुंदर असा शुभविवाह आजच्या तारखेमध्ये पार पडलेला आहे आणि शुभविवाह बघण्याचा लाभ आम्हाला आलेला आहे. तुम्हाला सोशल मीडियाच्या मार्फत ऑनलाईन दिसेल. तुम्ही पाहू शकता मागे बॅगामध्ये भरपूर असं सामग्री आणि जत्रा आमची झालेली आहे. सुंदर असं नियोजन, आजचा छान असा दिवस आमचा गेलेला आहे. तर आताच आम्ही सुंदर असं शॉपिंग म्हणण्यापेक्षा यात्रा करून आम्ही आमच्या रूमच्या दिशेने निघालेलो आहोत. तुम्ही पाहू शकता खूप असं साहित्य सामग्री घेऊन मोठी जत्रा आणि आमची वारी पोहोचली पांडुरंगाच्या चरणी. अतिशय सुंदर असं आमचं नियोजन झालेलं आहे.
हा संसार आहे ती जेसीबी तीन घेतल्यात पाटलानं.
बळी पाटलानं खास मुलासाठी जेसीबी खरेदी केलेला आहे.
कोण चंदन. हा.
चांगली गोष्ट आहे. उद्योगी बनवणं आपला सध्या जबाबदारी आहे पालकांची, काळाची गरज आहे.
काळाची काळाची गरज आहे. नुसतं शिक्षणावरच आधारित न राहून अजून काहीतरी डेव्हलप गरजेचं आहे.
उद्योगी व्यवहारी बनणं सुद्धा गरजेचं आहे. Very good.
ह्या दृष्टिकोनातून पाटलांनी जेसीबी घेऊन आताच मुलांना एक योग्य दिशा देण्या आवड आवड निर्माण पायाभरणी करत आहेत.
व्यवसायाची पायाभरणी, आवड म्हणा, पायाभरणी केलेली आहे.
हा, अशा पद्धतीने सुंदर असं शॉपिंग प्रत्येकानं आपापल्या परिवारासाठी बरोबर असं सदस्य भेट <laughs> दोन हजाराचे काम करून घेऊ.
पाटलाच्या मुलाला घवघवीत यश मिळो. आमचे काम जेसीबी न फुकट करो. हं.
असं सुंदर असं नियोजन आमचं झालेलं आहे आणि छान असं खूप म्हणजे खूप पवित्र सकाळ सकाळी स्नान वगैरे एकदम ओके वारी आमची कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या पार्टमध्ये. स्वामी समर्थला. चला आता रामकृष्ण हरी.